दिनांक 8 रोजी सायंकाळी या दोघांनी अचानक टोकाचा निर्णय घेतला आणि त्यांच्या WhatsApp क्रमांकाच्या स्टेटसवर भावपूर्ण श्रद्धांजली अपलोड केली. पुढील काय घडलं पाहण्यासाठी व सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN न्यूजमध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आपल्या जीवन प्रवासात अनेक मित्र बनतात. काही मित्र काळाच्या ओघात मागे पडतात, पण जे मित्र आयुष्यभर साथ देतात तेच खरे मित्र असतात. आज आपण एका हृदयद्रावक घटनेबद्दल बोलणार आहोत जी म्हसोबा नगरात घडली. म्हसोबा नगरात राहणारे 17 वर्षीय सचिन दिलीप करवर आणि 17 वर्षीय संकेत कैलाश राठोड हे दोघेही बालपणीचे मित्र होते. या दोघांचे नाते इतके घट्ट होते की ते एकमेकांपासून कधीही दूर राहू शकत नव्हते. मात्र शनिवारी दिनांक 8 रोजी सायंकाळी या दोघांनी अचानक टोकाचा निर्णय घेतला आणि त्यांच्या WhatsApp क्रमांकाच्या स्टेटसवर भावपूर्ण श्रद्धांजली अपलोड केली. या दोघांनी आपल्या जीवनाचा प्रवास थांबवण्यासाठी स्वतःला वालदेवी नदीवरील सुपरफास्ट एक्सप्रेस रेल्वेखाली झोकून दिले. या घटनेने संपूर्ण नाशिक रोड परिसरात हळहळ व्यक्त केली गेली आहे. सचिनचे वडील मालधक्का येथे मजुरी करतात, तर संकेतचे वडील मिस्त्री काम करतात. या दोघांचे कुटुंब आर्थिकदृष्ट्या फार चांगल्या स्थितीत नसले तरीही दोघांनी एकत्र मिळून काम करून कुटुंबाला हातभार लावला होता. या दोघांनी 11वीची परीक्षा उत्तीर्ण केली होती आणि पुढील शिक्षणाची तयारी करत होते, पण नियतीला हे मान्य नव्हते. या घटनेने करवर आणि राठोड कुटुंबियांवर आभाळ कोसळले आहे. म्हसोबा नगर परिसरात हळहळ पसरली असून सर्वत्र शोककळा पसरली आहे. रविवारी दुपारी नाशिक रोड येथील कालीगाव स्मशानभूमीत या दोघांचा अंत्यसंस्कार करण्यात आला. या दुःखद घटनेमुळे अनेकांच्या मनात हळहळ निर्माण झाली आहे. मित्रांनो, या घटनेवरून आपल्याला कळते की आपले मित्र आणि कुटुंबातील सदस्य किती महत्त्वाचे असतात. कृपया आपल्या जवळच्या व्यक्तींची काळजी घ्या आणि त्यांच्यासोबत वेळ घालवा. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.